लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी जनहित प्रवर्तक बनलेले निर्भीड, निपक्षपाती web portal, YouTube channel Cityline News like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
आमचे मित्र सन्माननीय संपादक महेशजी भोसले यांनी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सिटी लाईन न्यूज चॅनल सुरुवात केलेली आहे, वेबलिंक सुरू केलेली आहे. हे आपण सुद्धा या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अतिशय सुंदर व्यक्तिमत्व, पत्रकारितेमध्ये अतिशय निर्भीड, सर्वच प्रकारच्या बातम्या कोणताही दबावतंत्र न वापरता, कोणालाही न घाबरता अतिशय परखड रोखठोक जे काम करतायत असे आमचे मित्र महेशजी भोसले. काही काळ त्यांनी दैनिक सारोमतचं पण उपसंपादक म्हणून काम केलं आहे आणि आमचे ते लहानपणापासूनचे मित्र आहेत, म्हणून त्यांच्यावर आमचा अधिक प्रेम काय. म्हणून वाचकांना सर्वांना, नेटकऱ्यांना सर्वांना विनंती आहे का सिटी लाईन न्यूज चॅनल या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, असं मी शिवचरित्रकार प्राध्यापक ॲडव्होकेट श्री बाळासाहेब वाघमारे सर आपणास आवाहन करत आहे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.